नमस्कार मुलांनो, दुसरी घरचा अभ्यास दिवस त्रेचाळीसावा आहे गणित विषयाचा. आज आपला त्रेचाळीसावा दिवस आहे. आज आपण घड्याळाची ओळख करून घेणार आहोत आणि वाचन पण करणार आहोत. तर घड्याळाची ओळख काही एका दिवसात होत नसते, त्याला भरपूर सरावाची गरज आहे. तर इथून पुढे आपण पंधरा दिवस घड्याळाच्या वाचनाचा सरावसुद्धा करणार आहोत. तर आज आपण फक्त घड्याळाची ओळख करून घेणार आहोत. एक वाजला, दोन वाजले, तीन वाजले, चार वाजले, आकृत्यासुद्धा काढायच्या आहेत. म्हणून अभ्यास घरच्या अभ्यासाला बसत असताना बांगडी घ्यायची तुम्हाला, सोबत एक बांगडी घेऊन बसायचं आहे. बांगडी, पेन्सिल, पट्टी, इरेजर हे सर्व वस्तू घेऊन बसायचे आहेत आणि मोबाईल लांब ठेवायचा घरचा अभ्यास करत असताना. आणि सकाळी शक्यतो लवकर उठून गणिताचा अभ्यास करायचा आहे तुम्हाला. ठीक आहे, ओके. तर मुलांनो, आज आपण घड्याळ वाचन शिकणार आहोत. आता ही खूप खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्या घरात घड्याळ असतं. आपल्या घड्याळाच्या टायमिंगनुसारच आपण घराच्या बाहेर शाळेला निघतो, शाळेतून बाहेर जातो, कुठेही बाहेर ट्युशनला जायचं आहे, घड्याळातलं सिरियल बघायचं आहे आपल्याला एखादं, किंवा कोणत्याही कार्यक्रमाला जायचं आहे, लग्नाची वेळ, हे सगळं कोण का जे आपलं रोजचे कामं असतात ते घड्याळाच्या वेळेवर असतात. बरोबर सकाळी नऊ वाजले की आपल्याला घरी शाळेत जायची घाई असते. सकाळी पहाटे पाच वाजले की बाबांना उठायची घाई असते. र नऊ वाजले की आई म्हणते चला रे झोपायला. म्हणजे हे सगळे आपण दिवसभराचे कामं कशावर करतो? घड्याळावर करत असतो. मग आता हे घड्याळ वाचता येणं आपल्याला खूप आवश्यक आहे. घड्याळ प्रत्येकाला यायलाच पाहिजे. खूप खूप सोपं आहे, फक्त नीट लक्ष देऊन आहे पहा. आता तुम्ही जर एवढे व्हिडिओ जर नीट लक्ष देऊन पाहिला आजचा, आणि आपण घड्याळाला आज पंधरा दिवस सराव करणार आहोत, रोज थोडं थोडं घेणार आहोत, कारण की घड्याळ लगेच लक्षात राहण्यासारखं नाही आहे. घड्याळाला थोडं थोडं करून रोज शिकायचं आहे. एकदाच मी तुम्हाला शिकवलं तर काय होईल, ते पूर्ण तुमच्या लक्षात बसणार नाही. तर आपण रोज थोडं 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 घड्याळ शिकणार आहोत. तर आज आपण काय करणार आहोत, घड्याळाची ओळख करून घेऊ. घड्याळामध्ये बारा अंक असतात. किती अंक असतात? बारा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. बारा अंक असतात. तीन काटे असतात. एक, दोन, तीन, तीन काटे असतात. आणि ह्यामधले छोटे छोटे रेषा दिसायले तुम्हाला, ह्या साठ असतात. किती असतात? साठ असतात. आता ह्या छोट्या घड्याळा ज्या रेषा आहेत ह्याच्यावरच घड्याळाचं सगळ्यात जास्त महत्त्वाचं काम चालतं. बऱ्याच घड्याळामध्ये हे बारीक रेषा असतात. उगाच शो म्हणजे ते घड्याळ छान फॅन्सी दिसावं म्हणून हे बारीक बारीक काटे नसतात. मग अशा वेळेला आपल्याला करेक्ट किती वाजले हे समजायला थोडंसं अवघड जातं. हे छोट्या छोट्या ज्या रेषा दिसायलेल्या आहेत ह्यांना ह्या रेषा खूप महत्त्वाच्या असतात. तर आता आपण घड्याळ कसं चालतं, घड्याळ कसं वाचन करायचं हे पाहणार आहोत. आधी घड्याळाचं राज्य बघूयात. हे घड्याळाचं राज्य, ह्या घड्याळाच्या राज्यामध्ये तीन काटे आहेत, म्हणजे तीन रा माणसं आहेत. हे तीन माणसामधला हा जो सारखा पळणारा आहे बघा, हा काटा कंटिन्यू गोल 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 फिरायला लागला, फास्ट फिरायले की नाही. आणि हे दोन थांबलेले दिसायलेत आपल्याला. हे दोन काटे काय दिसायलेले आहेत, थांबलेले दिसायलेत. पण हा जो काटा आहे तो कंटिन्यू चालायला बघा फास्ट. ह्या काट्याला सेकंद काटा म्हणतात आणि हा सारखं कंटिन्यू फिरत असतो. आता बघा मी बोलायले तोपर्यंत त्याचं बोल फिरणं चालूच आहे. याला सेकंद काटा म्हणतात. सेकंद काटा म्हणजे सैनिक काटा. हा सैनिक काटा आहे ना, तो पूर्ण एक राज्याची फेरी पूर्ण करतो, राज्याची एक फेरी पूर्ण करतो. तेव्हा आता हा मिनिट काटा इथून इथपर्यंत जाणार आहे. आता नीट लक्षात ठेवा. आता हा मिनिट काटा कुठे आहे बघा, बरोबर दोनच्या दोन घर पुढे आहे. हम्म आता हा सेकंद काटा पूर्ण गोल फिरला की मिनिट काटा इथला इथं जाणार आहे, मिनिट काटा इथला इथं जाणार आहे बरं का. आता लक्ष द्या, ह्या काट्याकडे लक्ष द्या, याच्याकडे पण लक्ष द्या. आता हा फिरायला निघालेला आहे बरं का. ह्याने एक पूर्ण फेरी पूर्ण करते बरं का. आता नीट लक्ष द्या, ह्या काट्याकडे लक्ष द्या, बाकी कुठंच बघू नका, ह्या काट्याकडे फक्त लक्ष द्या. सेकंद सैनिक काट्याकडे लक्ष द्या. सेकंद सैनिक काट्याकडे तुमचं लक्ष आहे, सैनिक काट्याकडे लक्ष आहे. आता हा जेव्हा पूर्ण फेरी करतो, पूर्ण सेकंद काट्यानं पूर्ण फेरी पूर्ण केली, चाललंय बघा हा पुन्हा बारावर पोहोचला तेव्हा बघा मिनिट काटा दोन वर ह्या रेषेवर होता. मिनिट काटा कुठं होता, ह्या रेषेवर होता, तो इथं आलेला आहे. बारावर पोहोचला की बघा ह्यानं ह्या काट्याने ह्याची जागा बदलली. तर तुम्हाला समजला हा सैनिक काटा. सैनिक काटा म्हणजे से सेकंद काटा आहे हा. हा साठ घरं पूर्ण फिरला. हे छोटे छोटे घरं किती आहेत, साठ घरं आहेत. हे छोटे छोटे साठ घर आहेत. हे साठ घरं पूर्ण फिरला तेव्हा हा मंत्री काटा, मंत्री म्हणजे मिनिट काटा, हा मंत्री असलेला मिनिट काटा एक घरच पुढे चढतो. मग अशी हा काटा पूर्ण एक घर फिरला, साठ सेकंद फिरला तेव्हा हा काटा इथून इथपर्यंत आलेला आहे. आणि मी आता बोलेपर्यंत इथपर्यंत आलेला आहे, म्हणजे मला बोलवून सुरू करून सांगून दोन मिनिट झालेले आहेत. तर अशा प्रकारे हे काट्याचं एकमेकांवर अवलंबून असतं फिरणं. हे काटे एकमेकांवर अवलंबून असतात फिरताना. आणि हा मंत्री काटा आहे, जेव्हा हा काटा पूर्ण साठ घरं फिरतो तेव्हा हा इथून इथपर्यंत एकच घर फिरतो, त्याला म्हणतात एक मिनिट झाला. ह्याला काय म्हणतात, एक मिनिट झाला. जेव्हा हा मंत्री मिनिट काटा सेकंद काट्याचं काम बघून एक घर पूर्ण फिरतो तेव्हा हा मिनिट काटा पुन्हा इथून निघून इथं फिरतो तेव्हा हा तास काटा एक घर पुढे जातो. हा तास काटा एक अंकानं पुढे जातो. हा हे दोन काटे, दोन जे खुणा आहेत, ह्या दोन खुणामध्ये जर तास काटा इथून इथपर्यंत गेला, ह्या खुणामध्ये ह्या काटापासून हा काटापासून तास काटा गेला तर बारा मिनिट झाले. किती मिनिट झाले? बारा मिनिट. हा जर मिनिट काटा इथून इथपर्यंत गेला, इथून इथपर्यंत गेला तर एक मिनिट झाला. हा सेकंद काटा इथून इथपर्यंत जर गेला, इथून इथपर्यंत जर गेला तर एक सेकंद झाला. मात्र तास काट्याचं तसं नाही. तास काटा एक घर पुढं जर गेला, हा छोटे छोटे जर घर आहे त्याच्यातून एक घर पुढं जर गेला तर बारा मिनिट झाले. असे हे घड्याळाचं गणित आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मी घड्याळाचं तर तुम्हाला शिकवणारच आहे. तुम्हाला बऱ्यापैकी येतं घड्याळ, असं तुम्हाला माहीत नाही असं काही नाही. हं? फक्त पहिल्यांदा काय लक्षात ठेवा की बारा अंक असतात, साठ घरं असतात, साठ घरं असतात. सारखा पळणारा असतो तो सेकंद काटा असतो. दुसरा मोठा असतो तो लांब असतो, मोठा नाही लांब असतो तो, सगळ्यात लांब असतो तो मिनिट काटा असतो. आणि बुटका असतो तो तास काटा असतो. जर तुम्हाला कुणी म्हणलं घड्याळात किती वाजले तर कुणाकडेच बघायचं नाही, ता राजाकडे बघायचं, तास काट्याकडे बघायचं. हा राजा राजा असतो, हा घड्याळातला तास काटा जो आहे तो राजा राजा काटा आहे. मग आता पहिल्यांदा तुम्हाला जर कोणी विचारलं किती वाजले तर ह्या तास काट्याकडे बघायचं, कारण की हा राजा आहे म्हणून ह्याच्या पोझिशनवर आपण घड्याळ किती वाजले सांगतो, म्हणून तास काट्याकडे बघायचं. मग कुणी विचारलं किती वाजले तर आधी ह्या काट्याकडे बघायचं. हा काटा कुठं आहे? चारच्या पुढं आहे. हा काटा कुठं आहे? चारच्या पुढं आहे. मग ह्या काट्याच्या पोझिशनवरच आपण घड्याळात किती वाजले ते ठरवणार आहोत. तर पहिल्यांदा घड्याळ पाहत असताना कुणी विचारलं किती वाजले बघायचं ना आपल्याला, तर पहिल्यांदा ह्या छोट्या काट्याकडे बघायचं. छोटा शांत असलेला काटा जो पळत नाही त्याला तास काटा किंवा राजा काटा म्हणायचं. आता हा तास काटा तास काटा आणि मिनिट काट्याचा संबंध आता पाहणार आहोत आपण. आता हे शिकत शिकत तुम्हाला मुलांना काय करायचंय, हे सुद्धा लिहायचं आहे. हे शिकत शिकत हे लिहायचंय, हे लिहित लिहित हे शिकायचं आहे. आता बघा मी एक एक तुम्हाला अंक शिकवणार आहे. तर सगळ्यांना हे तीन काटे शिकलेले समजलेले. आता घड्याळ कसं काढायचं बघा. पहिल्यांदा काय करणार आपण, असं गोल घेणार. घड्याळ कसं काढायचं ते सांगते तुम्हाला, कारण की तुम्ही अजून लहान आहे, तुम्हाला घड्याळ काढता येणार नाही लगेच.
पहिल्यांदा काय करायचं, घरातली एक बांगडी घ्यायची, बांगडी घ्यायची, तिला असं गोल करायचं. हं, असं गोल काढून झाला, एक वरती आणि खालती. हे बघा, समोरासमोर बारा आणि सहा आहेत, बरोबर बारा आणि सहा आहेत की नाही, तसं इथं बारा काढायचे आणि इथं सहा काढायचे. इथं नऊ आणि तीन, नऊ आणि तीन आहे, तसं इथं नऊ काढले आणि इथं काढले तीन. हं? तर नऊ काढायचे आणि तीन काढायचे. पटकन घड्याळ कसं काढायचं ते सांगायले. नंतर इथं घेणार आपण एक, इथं दोन, तीन, चार, पाच, नंतर इथं सहा, सात, सॉरी सात, आठ, इथं नऊ, इथं दहा आणि अकरा. असं पटकन घड्याळ काढून होतं आपलं. मग नंतर एक छोटा काटा काढायचा, छोटा काटा आणि एक मोठा काटा. मोठा काटा काढायचा आहे बारावर आपल्याला आणि छोटा काटा काढायचा आहे एकवर. असं शून्य मिनिटात आपल्याला घड्याळ काढायला शिकायचं आहे. तुम्हाला असे बारा घड्याळ काढायचे. किती घड्याळ काढायचे? बारा. त्याच्यामुळे आत्ताच बांगडीनं काय करा, पटपट पटपट बारा रिंग घड्याळ काढून घ्या आणि नंतर त्याच्यामध्ये अंक काढायचे. आता ह्या घड्याळात पहा, तास काटा आणि मिनिट काटा एकमेकांच्या वर आहेत, करेक्ट एकमेकांच्या वर आहेत. तर आता किती वाजलेले? तास काटा आणि मिनिट काटा जेव्हा बरोबर बारावर आहेत तेव्हा किती वाजलेले असणार? बारा वाजलेले असणार. तास काटा आणि मिनिट काटा बरोबर बारावर आहेत तेव्हा किती वाजलेले आहेत? हे बारा बरोबर वाजलेले आहेत. तर हे घड्याळ तुम्हाला काढायचं आहे. तास काटा म्हणजे हा लांब काटा आणि मिनिट काटा म्हणजे हा बुटका छोटा खुजा असलेला काटा म्हणजे तास काटा असतो, राजा काटा, आणि हा लांब असतो तो मंत्री काटा असतो. आता जर मला कुणी विचारलं, मॅडम पटकन सांगा किती वाजले, किती वाजले मला, की मी काय करणार, पटकन बुटक्या काट्याकडे बघणार, तास काटाकडे. हे जो छोटा काटा आहे ना ह्याच्याकडे बघणार मी, पटकन सांगणार एक वाजला. मग करेक्ट एक वाजलाय का त्यानं विचारलं मला, एक वाजला का? हो, करेक्ट एक वाजलेला आहे, कारण की बरोबर मोठा काटा कितीवर आहे? बारावर आहे. मोठा काटा कितीवर आहे? ता मिनिट काटा बारावर. मिनिट काटा जेव्हा बारावर असतो आणि तास काटा एक वर असतो तेव्हा किती वाजलेले असतात? एक वाजलेले असतात. बघा, तास काटा एक वर आहे आणि मिनिट काटा बारावर आहे. हा छोटासा काटा काढायचा आहे ना, एक काटा मोठा काढायचा आहे तुम्हाला. एक वर असणारा काटा हा तास काटा आहे आणि बारावर असणारा काटा हा मिनिट काटा आहे. आता हे काटे तुमच्यासारखे आगाव असतात, एका जागेवर बसत नाहीत. आता बघा बरं, मी तुम्हाला दाखवायले होते तेव्हा आता मिनिट काटा हा बारावर होता करेक्ट, पण आता तो एक घर पुढे गेलेला आहे. हम्म म्हणजे हे दिसायला जरी शांत असले हे दोन काटे तरी ते बरोबर ते हळूहळू त्यांच्या त्यांच्या स्पीडनं फिरत असतात. आणि ह्यांची स्पीड कोण कंट्रोल करतं? हा सेकंद काटा ठरवतो. हा पळत राहतो, पण हा पळत पळत काय करतो, ह्या दोघांना सुद्धा पळवत असतो. आता मी तुम्हाला एक वाजले म्हणून सांगायले, तेवढ्या ह्याच्यामध्ये बघा दोन मिनिट झालेले आहेत वेळ. हा मिनिट काटा जे आत्ता मगाशी बारावर होता तो आता हा फिरत फिरत पुढच्या घरावर आलेला आहे. तर करेक्ट आता किती वाजलेले आहेत? एक वाजून एक मिनिट दोन मिनिट झालेत. एक वाजून किती मिनिट झालेले आहेत? दोन मिनिट झालेले आहेत. मग अशी तास काटा जेव्हा एक वर असतो आणि मिनिट काटा करेक्ट बारावर, बाराच्या ह्या काट्यावर असतो तेव्हा बरोबर एक वाजलेले असतात. नीट लक्षात घ्या, तास काटा एक वर आणि मिनिट काटा करेक्ट बारावर असतो तेव्हा बरोबर एक वाजलेले असतात. आता पहा, तास काटा बरोबर दोन वर आहे. पहिल्यांदा घड्याळ पाहत असताना तास काट्याकडे पाहायचं आहे, छोट्या काट्याकडे पाहायचं आणि म्हणायचं दोन वाजले. मग दोन करेक्ट वाजलेत का नाही हे पाहण्यासाठी मिनिट काट्याकडे बघायचं, नंतर बघायचं, आधी याच्याकडे बघायचं, ह्या गिट्ट्याकडे बघायचं, ह्या छोट्या काट्याकडे बघायचं, मग म्हणायचं दोन वाजले. पटकन काय म्हणायचं, दोन वाजले. आता हा गिट्टा काटा कुठे आहे? दोन वर आहे, दोन वाजले. आणि मोठा काटा मिनिट काटा कितीवर आहे? बारावर आहे. मोठा काटा बारावर आहे म्हणजे करेक्ट करेक्ट किती वाजलेले आहेत आता? दोन वाजलेले आहेत. तास काटा दोन वर आहे आणि मिनिट काटा जेव्हा बारावर असतो, तास काटा दोन वर आणि मिनिट काटा करेक्ट जेव्हा बारावर असतो तेव्हा किती वाजलेले असतात? दोन वाजले. किती वाजलेले असतात? दोन वाजलेले असतात. तर सगळ्यांना समजलं? घड्याळ पाहत असताना नेहमी पहिल्यांदा तास काट्याकडे पाहायचं. कोणत्या काट्याकडे पाहणार? तास काट्याकडे. जो छोटा आहे, गिट्टा आहे, छोटा असणारा काट्याकडे पाहायचं. मग म्हणायचं किती वाजले, तो कोणत्या अंकावर आहे तो पाहायचा. दोनच्या पुढे गेलेला आहे, दोन करेक्ट दोन वाजून वाजलेले आहेत. आता हा काटा मिनिट काटा थोडासा बाराच्या पुढे गेलेला आहे, म्हणजे दोन वाजून आता किती मिनिट झालेले आहेत? इथून इथपर्यंत गेला म्हणजे एक मिनिट झाला. दोन वाजून एक मिनिट झाला. मग अशी करेक्ट दोन वाजलेले होते बघा. आता पहा किती वाजलेले आहेत. किती वाजले म्हणले की पटकन काय पाहणार तुम्ही? छोटा काटा पाहणार. छोटा काटा तास काटा कितीवर आहे? तीनवर आहे. तीन वाजलेले आहेत. आता तीन वाजून किती मिनिट झालेत? तीन वाजून बरोबर आता बघा मिनिट काटा बारावर पोहोचलेला आहे. मिनिट काटा बारावर पोहोचलेला आहे. तास काटा तीनवर, मिनिट काटा बारावर, म्हणजे करेक्ट आता किती वाजलेले आहेत? तीन वाजलेले आहेत. जेव्हा मिनिट काटा बारावर असतो आणि तास काटा त्या कोणत्याही अंकावर असतो तेव्हा तेवढे करेक्ट वाजलेले असतात. तीन आता किती वाजलेले आहेत? करेक्ट तीन वाजलेले आहेत. किती वाजलेले आहेत? करेक्ट तीन वाजलेले आहेत बघा. तास काटा तीनवर आणि मिनिट काटा बारावर असतो. हे बघा इथं तास काटा तीनवर आहे, छोटा काटा, आणि मिनिट काटा बारावर आहे. म्हणजे आता किती वाजलेले आहेत? बरोबर तीन वाजलेले आहेत. तर हे तुमचं होत आले का? आता मला जर कोणी विचारलं किती वाजले करेक्ट सांगा, तर मी करेक्ट काय सांगणार? पहिल्यांदा मी कोणत्या काट्याकडे बघणार? तीन काटे आहेत तिथं. पहिल्यांदा कोणाकडे बघायचं आहे आपल्याला? पहिल्यांदा बघायचं आहे तास काट्याकडे. तास काटा कुठं आहे? बरोबर हा तास काटा म्हणजे छोटा काटा.
छोटा आणि ढोला काटा म्हणजे तास काटा. हा तास काटा कोणत्या अंकावर आहे? चारवर आहे. हम्म कोणत्या अंकावर आहे? चारवर आहे. म्हणजे करेक्ट किती वाजलेले आहेत? चार वाजलेले आहेत. चार करेक्ट वाजलेले आहेत का? नाही, कारण की बघा हा जो मिनिट काटा आहे अजून बारावर पोहोचलेला नाही, एक घर माग आहे. हा मिनिट काटा जेव्हा बारावर जाईल, करेक्ट बारावर जाईल, तेव्हा मात्र करेक्ट चार वाजलेले असतील. अजून पोहोचला आहे का रे? नाही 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 नाही. आता पोचते बघा, थांबा थांबा जरा पोचते बरं का. आता थांबा थांबा, पोचला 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 पोचला, आ आता पोहोचला बघा. हा आता हा मिनिट काटा करेक्ट बारावर पोहोचलेला आहे. आता मात्र बरोबर चार वाजलेले आहेत. तास काटा चारवर, मिनिट काटा बारावर, तेव्हा बरोबर किती वाजलेले असतात? चार वाजलेले असतात. किती वाजलेत आता करेक्ट? चार वाजलेले आहेत बघा. आता हे तुमचं झालेलं असेल, नसलं झालं तर काय करा, व्हिडिओ संपल्यानंतर लिहा. आता मी काय करते, थोडंसं दुसऱ्या आकृत्या काढते. आता हे तुमचं झालेलं नसलं तरी काय करा, व्हिडिओ संपल्यानंतर लिहा राहिलेलं. आता करेक्ट किती वाजलेत सांगा बरं. सांगा म्हणलं जेव्हा आपण घड्याळाकडे पाहतो तेव्हा कुणाकडेच पाहायचं नाही. पहिल्यांदा कुणाकडे पाहायचं तुम्ही, की लहान तास काट्याकडे पाहायचं. जो छोटा बुटका असतो ना तो तास काटा असतो. आता तास काटा कितीवर आहे करेक्ट? पाचवर आहे. तास काटा पाचवर आहे. आणि हा जो लांब सगळ्यात मोठा काटा असतो तो मिनिट काटा असतो. हा मिनिट काटा बरोबर कितीवर आहे? बारावर आहे. हा मिनिट काटा कुठं आहे? बरोबर बारावर आहे. आणि हा बरोबर तास काटा पाचवर आहे. हम्म म्हणजे आता करेक्ट किती वाजलेत रे? पाच वाजलेले आहेत बघा. आता ह्या घड्याळात बघा, तास काटा पाचवर आहे आणि मोठा लांब असलेला काटा बारावर आहे. तास काटा पाचवर आहे, मोठा लांब असलेला काटा हा बारावर आहे. म्हणजे आता करेक्ट किती वाजलेले आहेत? पाच वाजलेले आहेत. किती वाजलेत? पाच वाजलेले आहेत. आता करेक्ट किती वाजलेत बघा. बघायचं म्हणलं की पहिल्यांदा मी तास काटा पाहणार. कोणता काटा पाहणार आपण? पहिल्यांदा तास काटा पाहणार. तास काटा बरोबर कितीवर आहे? सहावर आहे. आणि मिनिट काटा कितीवर आहे? बारावर आहे. दोन्ही काटे एकदम सरळ रेषेमध्ये आहेत बघा, करेक्ट रेषेमध्ये आहेत. मग ह्याला बरोबर किती वाजलेले आहेत आता? करेक्ट सहा वाजलेले आहेत. करेक्ट सहा वाजले आहेत. तास काटा सहावर आणि मिनिट काटा बारावर, म्हणजे करेक्ट किती वाजलेले आहेत? सहा वाजलेले आहेत. आता इथं बघा ह्या घड्याळामध्ये इथं बघा सहा, तास काटा बरोबर लहान छोटा काटा सहावर आहे आणि मोठा काटा बारावर आहे. हा छोटा काटा म्हणजे तास काटा आणि मोठा काटा म्हणजे मिनिट काटा. तर आता करेक्ट किती वाजलेले आहेत? सहा वाजलेले आहेत.
आता ह्या घड्याळामध्ये पहा तास काटा. पहिल्यांदा आपण कोणता काटा पाहणार आहोत? घड्याळ वाचन करत असताना तास काटा, छोटा काटा पाहणार आहोत. तास काटा कितीवर आहे? सातवर आहे. म्हणजे आता किती वाजलेले आहेत? करेक्ट सात वाजलेले आहेत. आणि मोठा काटा बारावर आहे. करेक्ट मोठा काटा जेव्हा बारावर असतो तेव्हा करेक्ट सात वाजलेले असतात. सात वाजता बरोबर तास काटा हा सातवर आहे आणि मिनिट काटा हा बारावर आहे. मिनिट काटा बारावर आहे. तेव्हा आता किती वाजलेले आहेत? करेक्ट सात वाजलेले आहेत. आता ह्या घड्याळामध्ये बघा तास काटा बरोबर सातवर आहे आणि मिनिट काटा बारावर आहे. तेव्हा आता ह्या घड्याळामध्ये किती वाजलेले आहेत? सात वाजलेले आहेत. तर सगळ्यांच्या लक्षात आलं का की सात कधी वाजतात? जेव्हा एखाद्या संख्ये म मिनिट काटा हा बारावर आहे तेव्हा करेक्ट ती अंक किंवा ती संख्या व तेवढे वाजलेले असतात. मग एक असो, दोन असो, तीन असो, चार असो, पाच असो, सहा असो, सात असो, आठ असो, नऊ असो, दहा असो, अकरा असो, बारा असो, किती का वाजायचे असणार, मिनिट काटा जेव्हा बरोबर बारावर असतो तेव्हा ते करेक्ट वाजलेले असतात. आता करेक्ट किती वाजलेत बघा. तास काटा पहिल्यांदा आपण कोणता काटा पाहणार आहोत बघा. घड्याळ वाचन करत असताना पहिला नियम, किती वाजलेत पाहायचं असेल तर पहिल्यांदा लहान तास काटाच पाहायचा, दुसरे काटे पाहायचे नाहीत. पहिल्यांदा तास काटा पाहायचा. आता तास काटा कितीवर आहे? आठ वाजलेत, आठवर आहे. मग किती वाजलेले आहेत? आठ वाजलेले आहेत. आणि मिनिट काटा बरोबर कितीवर आहे? बाराच्या. आता थोडंसं पुढे गेलेलं आहे, पण मिनिट काटा जेव्हा बारावर असेल करेक्ट तेव्हा बरोबर किती वाजलेले असणार? आठ वाजलेले असणार. आता आठच्या पुढे गेलेला आहे, तर आठ वाजून एक मिनिट झालेलं आहे. थोडंसं मागं घेऊ का? बरं ठीक आहे, जाऊ द्या. तास काटा आठवर आणि मिनिट काटा जेव्हा बरोबर बारावर असेल, आता थोडंसं पुढे गेलं आहे हो का, ह्या बरोबर असा असेल तेव्हा बरोबर किती वाजलेले असणार? बारा वाजलेले असणार. आता तास काटा आठवर आणि मिनिट काटा बारावर असेल तेव्हा बरोबर किती वाजलेले असतील? आठ वाजलेले असतील. पण आता मी बोलत बोलत हा काटा काय केला, पुढं निघून गेला. काय करू मग मी आता? हा पळायलाय, मग आता ह्यानं पळायला की ह्याला पळावंच लागते, ह्यानं पळायला की ह्याला पळावंच लागते. मग बघता बघता बघा मी तुम्हाला आठ वाजले म्हणून सांगेपर्यंत मिनिट काटा बघा इथला इथं निघून गेलाय. घड्याळ वेळ कुणासाठीच थांबत नाही म्हणून म्हणतात बघा जुने माणसं, वेळ कुणासाठी थांबत नाही. आता ह्या काट्याला सांगितलं की बाबा मला सांगू दे की इथं बारावर काटा आहे, आठ वाजलेत. ऐकलं का त्यानं माझं? नाही, तो आपला आपला पुढे निघून गेला. आता करेक्ट किती वाजलेले आहेत बघा. तास काटा नऊवर आहे म्हणजे नऊ वाजले अं? आणि मिनिट काटा बरोबर कितीवर आहे? बारावर आहे. म्हणून आता करेक्ट किती वाजलेले आहेत? नऊ वाजलेले आहेत. तास काटा नऊवर, मिनिट काटा बारावर. आता किती वाजलेले आहेत? करेक्ट नऊ वाजलेले आहेत. करेक्ट नऊ वाजण्यासाठी मिनिट काटा हा बारावरच पाहिजे.
करेक्ट वाजलेले पाहायचं असेल, करेक्ट म्हणजे करेक्टच, करेक्ट नऊ वाजलेत सांगण्यासाठी मिनिट काटा हा बारावरच पाहिजे. आता किती वाजले? तास काटा बरोबर दहावर आहे. पहिल्यांदा आपण कोणता काटा पाहणार आहोत? मोठा लहान तास काटा पाहणार आहोत. आता हा तास काटा करेक्ट कितीवर आहे? दहावर आहे आणि मिनिट काटा बरोबर बारावर आहे. तास काटा दहावर आहे, मिनिट काटा बारावर आहे. म्हणून आता करेक्ट दहा वाजलेले आहेत बघा. करेक्ट किती वाजलेले आहेत? दहा, बरोबर दहा वाजलेले आहेत. तास काटा दहावर, मिनिट काटा बारावर. आता बरोबर किती वाजलेले आहेत? दहा वाजलेले आहेत. आता करेक्ट किती वाजलेले आहेत? तास काटा अकरावर आणि मिनिट काटा बारावर. तास काटा अकरावर आणि मिनिट काटा बारावर. आता बरोबर किती वाजलेले आहेत? अकरा वाजलेले आहेत. किती वाजलेले आहेत करेक्ट? अकरा वाजलेले आहेत. तर बारा तर आपण शिकलेले आहेत. पुन्हा आता हा काटा बारावर येणार आणि पुन्हा बारानुसार हे काटे गोल फिरत राहणार. आता हे बारा तास झाले. बारा तासाचा म्हणजे अर्धा दिवस झाला. बारा तास म्हणजे अर्धा दिवस आणि चोवीस तास म्हणजे एक दिवस. चोवीस तास. हा काटा तास काटा बारापासून निघून बारापर्यंत आला, पुन्हा बारापासून निघून बारापर्यंत आला की एक दिवस होतो. दोन तास काट्यानं फेऱ्या मारल्या ह्या पूर्ण घड्याळाला, दोन वेळेस पूर्ण फेऱ्या मारल्या की एक रात्र आणि एक दिवस होतो, म्हणजे चोवीस तास होतात. बारा आणि अजून बारा, बारा आणि बारा चोवीस, चोवीस तासाचा एक दिवस होत असतो. आता हे तुमचं झालं का? अजून आपल्याला चार घड्याळ करायचे आहेत बघा. हा आता चला पटकन हे पण चार घड्याळ काढून घ्या, म्हणजे आपलं आजचा अभ्यास पूर्ण होतो. हं? आता घड्याळाचं बघा मुलांनो, आता फक्त मी तुम्हाला आज काय शिकवलं? एक वाजला, दोन वाजले, तीन वाजले, चार वाजले, पाच वाजले, सहा वाजले, सात वाजले, आठ वाजले, नऊ वाजले, दहा वाजले, अकरा वाजले, बारा वाजले, हे आता शिकवलेलं आहे. आता तुम्हाला बघा पुढं जर पाहायचं असेल तर ह्या जो मिनिट काटा आहे, आता अकरा वाजलेत, बरोबर आहे का? तास काटा कितीवर आहे? अकरा. आता अकरा वाजून किती मिनिट झाले? अकरा वाजून किती मिनिट झाले? आता हा जो काटा आहे मिनिट काटा, हा जो मिनिट काटा आहे इथून निघाला, किती घर पुढे निघाला, इथूनच सुरुवात करायची. घड्याळाची सुरुवात ही इथून असते. किती घर गेला? एक, आणि इथं पोहोचण्याला दोन, दोन घरं पुढं गेलेला आहे. म्हणून अकरा वाजून एक दोन घरं म्हणजे दोन मिनिट झाले. अकरा वाजून करेक्ट किती मिनिट झालेले आहेत? दोन मिनिट झालेले आहेत. आता सेकंद काटा जसा फिरतो, सेकंद काट्याची एक फेरी पूर्ण झाली की हा काटा बरोबर इथं असणार, ह्या पोझिशनला असणार, म्हणजे अकरा वाजून तीन मिनिट होणार.
चला फास्ट, हे तुमचे राहिलेल्या चार आकृत्या उद्या म्हणजे काय होईल, आज आपल्याला पूर्ण बारा किती वाजले हे आज आपलं पूर्ण होणार आहे. हे लवकर काढून घ्यायचे तुम्ही. आता बघा मिनिट काटा कोणत्या काट्यावर राहिले, एक घर पुढं चाललेलं आहे. मिनिट काटा एक घर पुढं चाललेला आहे. आता बघा अकरा वाजून किती मिनिट झाले, एक मिनिट, दोन मिनिट, तीन मिनिट. अकरा वाजून किती मिनिट झाले, तीन मिनिट झालेले आहेत. एक, दोन, तीन मिनिट झालेले आहेत. अकरा वाजून तीन मिनिट झालेले आहेत. आता हा मिनिट काटा किंचित हळूहळू पुढं सरकायला आपल्या लक्षात येत नाही बरं का. हा काटा फिरायलेला, सेकंद काटा फिरायलेला आपल्या लक्षात येतं. हा सेकंद काटा कसा फास्ट फिरायलेला आहे हे आपल्या लक्षात येतं, पण हा मिनिट काटा पुढं सरकायला हे आपल्याला जास्त लक्षात येत नाही. तास काट्याचं तर अजिबात लक्षात येत नाही. तुम्ही डोळ्यात तेल घालून बघा पण तास काटा फिरलेला आपल्या लक्षात येत नाही. आता बघा ता मिनिट कसा कसा थोडासा पुढं चाललाय बघा. आ गेला का, थोडासा पुढं गेला का, गेला का, गेला का, गेला का, गेला का, आ आता पुसते पुसते बरं का, पुसते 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 पुसते. पोहोचला बघा, पोहोचला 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 पोहोचला, आ आला. हां, आता अकरा वाजून किती मिनिट झाले, एक मिनिट, दोन मिनिट, तीन मिनिट, चार मिनिट. अकरा वाजून करेक्ट किती मिनिट झालेले आहेत, चार मिनिट झालेले आहेत. आता बघा हा सेकंद काटा पळणं चालूच आहे बिचाऱ्याचं, हा थांबत नाही कसलाच. हा काटा थांबला की समजायचं तुमच्या घड्याळातला सेल संपला. हा कंटिन्यू फिरत असतो. हा सेकंद काटा जो सैनिक काटा आहे तो कंटिन्यू फिरत असतो. जेव्हा हे फिरणं थांबलं तेव्हा समजायचं की तुमच्या घड्याळातलं सेल संपलेला आहे किंवा घड्याळ खराब झालेलं आहे. हा सेकंद काटा कंटिन्यू फिरत असतो. आता हा मिनिट काटा आहे ना, एक फेरी इथं पूर्ण बारावर गेला की हा मिनिट काटा बघा बरोबर आता इथं जाणार. नीट लक्ष द्या, हा काटा बारावर जाईपर्यंत हा काटा बघा बरोबर एकवर जातो. खूप बारीकीनं बघावं लागते, खूप बारीकीनं बघावं लागते. हां बघा आता गेला का, हां बघा मिनिट काटा बरोबर एकवर गेला. म्हणजे आता किती मिनिट झालेले आहेत, अकरा वाजून किती मिनिट झाले, अकरा वाजून किती मिनिट झालेले आहेत बघा, एक मिनिट, दोन मिनिट, तीन मिनिट, चार मिनिट आणि पाच मिनिट. अकरा वाजून किती मिनिट झालेले आहेत, पाच मिनिट. तास काटा कितीवर आहे, अकरावर. म्हणून मी काय म्हणलं, अकरा वाजून किती मिनिट झालेले आहेत, पाच मिनिट झालेले आहेत. तर सगळ्यांचं झालं का हे? जर तुमचं लिहून लिहायचं थोडं राहिलेलं असेल तर काय करू आपण, अजून व्हिडिओ संपल्यानंतर लिहा. आता तुमच्या तर लक्षात आलेलं आहे. मोठा काटा फक्त बारावर ठेवायचा आणि छोटा काटा मात्र सर्व एक एक वेगवेगळ्या अंकावर ठेवायचा आहे. आता आपण पंधरा दिवस घड्याळ शिकणार आहोत. ओके, ठीक आहे, मग बाय.